नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांपर्यंत मदत मिळणार आहे. हे मदत कोणत्या स्वरूपात असणार आहे आणि पात्र शेतकरी कोणते असणार आहे, तर हे सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर चला बघूया व्हिडिओ. नमस्कार, ativrusti nuksan bharpai बाबत ताजी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, रब्बी पिकासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांची मदत देण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे आणि ही रक्कम लवकरच त्यांच्या खात्यात जमा होईल. तसेच डोंगरी भागातील घरांसाठी अतिरिक्त 10,000 आणि दुकानदारांना 50,000 रुपयांपर्यंत मदत जाहीर झाली असून मात्र ही मदत मिळण्याचे निकष आणि नियम लागू शकतात. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी मुख्य मुद्दे काय आहेत, तर पिकांसाठी मदत जर बघितली तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या रब्बी पिकासाठी हेक्टरी 10,000 रुपये मदत जाहीर झालेली आहे. डोंगरी भागातील घरांना 10,000 रुपये, दुकानदारांना 50,000 रुपये. आता याचे वितरण बघूया. ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिले. याचे नियम आणि निकष काय असणार, तर मदत मिळवण्यासाठी 30% 33% जास्त नुकसान असणे आवश्यक आहे आणि नुकसानीच्या प्रमाणावर भरपाईची रक्कम अवलंबून असते. शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितले ते बघूया. महाराष्ट्रात 1,43,52,281 हेक्टर जमिनीवर पिकांची लागवड झाली होती. यापैकी साधारणपणे 68,69,756 हेक्टर जमिनीवरील पिकांचे नुकसान सुद्धा झाले होते. यातील काही जमिनीवर अंशतः नुकसान आहे आणि मोठ्या प्रमाणातील जमिनीवर पूर्ण पिकांचे नुकसान झाल्यास पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता खरडून गेलेल्या जमिनीसाठी 47,000 रुपये प्रति हेक्टर रोख स्वरूपात मदत मिळणार आहे. 3 लाख रुपये प्रति हेक्टर माध्यमातून हे मदत देणार आहे. अशा प्रकारे खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टर एकूण 3.5 लाख रुपये मदत सुद्धा मिळणार. आता ही मदत कोणत्या जिल्ह्याला किती मिळेल ते बघूया. आता शेतकरी मित्रांनो, देवेंद्रजी फडणवीस यांनी जिल्ह्यांची यादी सुद्धा तयार केलेली आहे. परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये 50% अधिक नुकसान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या दोन जिल्ह्यात 75% अधिक नुकसान झालेले आहे. लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये 80 ते 100% नुकसान झालं आहे. यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळण्याचे चान्स आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे या 12 जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मदत मिळणार. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना काय आहे ते बघूया. आपल्या नुकसानीची नोंद तलाठी कार्यालयात योग्य प्रकारे झाली आहे की नाही याची खात्री करायची शेतकरी मित्रांनो. आता सरकारच्या नियमानुसार आपल्या नुकसानीची टक्केवारी आणि क्षेत्र म्हणजे प्रति हेक्टर अचूकपणे नोंदवले आहे की नाही हे सुद्धा तपासणे शेतकऱ्यांना आवश्यक आहे. आता शेतकरी मित्रांनो, भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा होत असल्याने आपले बँक खाते आणि आधार आणि बँकेशी जोडलेले असल्याची खात्री सुद्धा करावी.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक आहे का याची सुद्धा खात्री करावी, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे डायरेक्ट पैसे येणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, थोड्याच दिवसात यांचे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या पैशांची सुद्धा वाटप होणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.